G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
मनुवादी ब्राह्मणवादी व्यवस्था झुगारून, सतीची प्रथा मोडून, तलवारीच्या बळावर 29 वर्ष राज्य सत्ता चालवून जगाच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी नाव कोरणाऱ्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी यांच्या 299व्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त भाटेगाव, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली येथे राजमाता अहिल्याबाई होळकर चौकात त्यांच्या प्रतिमेस गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला आणि तरुण मंडळी यांच्याकडून पुष्पहार अर्पण करून साजरी करण्यात आली. यावेळी काही ज्येष्ठ नागरिकांनी अहिल्याबाई होळकर यांची कार्यकर्ते सांगून तरुण मंडळी पुढे आदर्श सुद्धा ठेवला. तर यावेळी गावातील उपस्थित असलेले गावकरी दत्तराव हाके, साईनाथ वायकोडे, गोविंद फरकुंडे, गजानन भुसावडे, विठ्ठलराव शिखरे, नारायण सूर्यवंशी, भगवान हाके, आनंद हाके, शरद हाके, गजानन हाके, महेश हाके, संतोष हाके, अमित हाके, नारायण हाके यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी नागेश पांचाळ, डोंगरकडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.